नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिला जाणाऱ्या या २ भत्त्यात झाली मोठी वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. राज्य शासकीय सेवेतील वर्ग 4च्या कर्मचाऱ्यांसाठी लागू असणाऱ्या 2 महत्त्वाच्या भत्त्यामध्ये वाढ करण्यात आली आहे. यामुळे सदर कर्मचाऱ्यांना वाढत्या महागाईतून दिलासा मिळणार अशी आशा व्यक्त केली जात आहे. 2 वर्षापूर्वी राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने या भत्त्यामध्ये वाढ करण्याबाबत एक महत्त्वाचा GR जारी केला होता. सामान्य प्रशासन विभागाच्या त्या GR नुसार राज्यातील ड संवर्गातील म्हणजे चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना दिला जाणारा 2 महत्त्वाच्या भत्त्यामध्ये सुधारणा करण्यात आली आहे. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना शिलाई दर भत्ता व धुलाई भत्ता दिला जात असतो. मात्र गेल्या अनेक वर्षापासून या भत्त्यामध्ये कोणतीच सुधारणा झाली नव्हती आणि यामुळे संबंधित कर्मचाऱ्यांमध्ये शासनाच्या विरोधात मोठी नाराजी होती. या पार्श्वभूमीवर 2 वर्षापूर्वी राज्य सरकारच्या सामान्य प्रशासन विभागाकडून राज्यातील वर्ग 4 म्हणजेच चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना लागू असणाऱ्या शिलाई दर भत्ता व धुलाई भत्ता यामध्ये सुधारणा करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. आता आपण या कर्मचाऱ्यांना नव्या निर्णयानुसार किती भत्ता मिळतो याची माहिती पाहणार आहोत. शर्ट पॅन्ट शिलाई. आधी वर्ग 4च्या कर्मचाऱ्यांना या बाबीसाठी दर 2 वर्षांनी 250 रुपये प्रत्येक जोडीप्रमाणे भत्ता मिळत होता. आता 750 रुपये मिळतील. ब्लाऊज शिलाई. आधी या बाबीसाठी दर 2 वर्षांनी 50 रुपये प्रत्येक ब्लाऊजसाठी मिळत होते. आता 250 रुपये मिळतील. लोकरीचा गणवेश शिलाई. या बाबीसाठी आधी 4 वर्षातून एकदा 350 रुपये एवढा भत्ता मिळत होता. आता 1500 रुपये मिळणार आहेत. धुलाई भत्ता. आधी प्रत्येक महिन्याला 50 रुपये धुलाई भत्ता दिला जात होता. आता 250 रुपये प्रति महिना मिळणार आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.